नमस्कार मी आस्ती आई नामदार दैनिक मेट्रो सिटी वृत्तांच्या बातमी सत्रात आपले स्वागत जाणून घेऊया एक महत्त्वाची बातमी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेचा एकोणतीसावा वर्धापन दिन सोहळा तेवीस ऑगस्ट रोजी संपन्न होणार आहे या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे शाखेच्या नाट्य क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या कलाकारांना मान्यवरांच्या नावे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा अध्यक्ष भाऊसाहेब बोईर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली तेवीस ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते व नाट्य परिषदेचे विश्वस्त अशोक हांडे यांच्या उपस्थितीत हे पुरस्कार वितरित केले जाणार आहेत यामध्ये बालगंधर्व पुरस्कार ज्येष्ठ नाट्यसंगीतकार श्री ज्ञानेश पेंढारकर आचार्य प्र के अत्रे पुरस्कार अभिनेता कवी लेखक निवेदक संकर्षण करहाडे अरुण सरनाईक पुरस्कार अभिनेता लेखक दिग्दर्शक प्रवीण तरडे स्मिता पाटील पुरस्कार कवयित्री अभिनेत्री निवेदिका स्पृहा जोशी जयवंत दळवी पुरस्कार नाट्य सिनेमालिका लेखक अरविंद जगताप यांना पुरस्कार देण्यात येणार आहे मला आपल्या माध्यमातून आनंद हो होता सांगण्यासाठी की अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाले माझ्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचूड शाखेस आणि त्यामुळं सातत्यानं आम्ही दरवर्षी की आपले वह वह आपले था था। जे आपले वैभव आहे आपली ह्या भूमीला नव्हे तर संपूर्ण भारताला आणि समृद्ध केले रंगभूमी असे जे दिग्गज कलावंत आहेत की त्या ते दिवंगत आहेत अर्थात कलावंत हा कधी दिवंगत नसतो तो अमरच असतो परंतु आचार्य यात्रे असतील जय जयवंत दळवी असतील बालगंधर्व असतील अरुण सरनावक असतील स्मिताजी पाटील असतील त्यांच्या नावानं आम्ही पुरस्कार देत असतो की ह्या जी समृद्ध रंगभूमी केली चित्रपट सृष्टी केली त्यांना अजून समृद्ध करण्यासाठी ही नवीन पिढी देखील तेवढीच तप्तवर आहे तेवढीच ताकदवर आहे आणि मग त्याच्यामध्ये आमचे अरुण सरनाईक पुरस्कार आम्ही प्रवीण तरडे यांना देत आहेत अजून तुमचे बालगंधर्व जो पुरस्कार आहे ते ज्ञानेश पेंढरकर जे आहेत त्यांना आम्ही देत आहोत संकर्षण कराडे बद्दल काय बोलावत मला आचार्यत्रे पुरस्कार ते सर्व गुण त्याचं आत्रे, आत्रे हे विडंबरकार होते उत्तम वक्ते होते साहित्यिक होते लेखक होते हे अनेक पत्रकार होते कितीतरी त्यांच्या पैलू होते त्यांना संकर्षण कराडे देखील त्याच पद्धतीने लेखक कवी उत्तम कलावंत आणि प्रवीण तरडेंनी तर एक पुण्यात राहून म्हणजे परत जर म्हणतात की मुंबईत मुंबईत जाऊनच सिद्ध करता येतं पण प्रवीण तरडे आमचा हा रांगडा माणूस जसं अरुण सरनायकांचं व्यक्तिमत्व होतं तसंच तो आमचा रांगडा माणूस आहे त्यांनी पुण्यात शहरात राहून आपली प्रतिभा सिद्ध केलेली आहे त्यांचा स्पृहा दे जोशी देखील तेवढेच अतिशय जबरदस्त कलावंत आहेत त्यांना देखील आम्ही अरविंद जगतापांबद्दल काय बोलायचं त्यांचं पत्र त्यांनी कोणत्याही माध्यमात पत्र पत्रलेखन ह्या एकावर कार्यक्रम होऊ शकतो म्हणजे दोन तासाचा एवढी त्यांची प्रतिभा आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जी आत्ता अपकमिंग जी जनरेशन आहे अपकमिंग जी त्यांची वाटचाल सुरू आहे ही देखील त्यांना देखील त्या कालावंतांबरोबर सन्मान मिळणं अपेक्षित असतं त्यांचे देखील आता आमची सुवर्ण गाडी असेल ती केवळ लावणीच्या ला, लाँ, माध्यमातून अभिनयाच्या माध्यमातून आणि विशेषतः ती इंजिनियर आहे उच्च शिक्षित आहे आमच्या रती देशमुख असतील आता बाल रंगभूमीच्या बरोबर काम करतात त्या ते हस्तलिखित शाडूच्या गणपतीचे म्हणजे चित्रकार म्हणून ते लॉकडाऊन मध्ये काय ते स्वतःला सिद्ध केलं असे अनेक कलावंत संभळ वाजवणार आहे आणि ते बॅक स्टेजवर असतात ना देख्यक करणारे ते खूप कठीण काम असतं ते रात्रात्रभर जागणं त्यांना ते स्टेज तयार करणं तर जम्माड म्हणून आमचं ते संदीप देशमुख म्हणून त्यांना जमड आम्ही म्हणत आम असतो अजून संदीप जगदडे असतील सोमनाथ ते हा केशवराव बडगे हे संभळ हे गाणं म्हणून वाजवत होते आम्ही त्यांना एका ठिकाणी पाहिलं ते अतिशय प्रतिभावंत असलेला मुलगा तो गा स्वतः गायन करून वाद वादन करतो त्याचा देखील सन्मान आम्ही त्या निमित्ताने घेत आहोत त्यामुळे आणि या ठिकाणी राज्यामध्ये प्रथम आलेले आपल्या शहरातले भूमिपुत्र असतील आदरणीय मनोहर जुवाटकर असतील कमलेश बिचे असतील विनायक परदेशी असतील अथर्व कुलकर्णी असेल श्रुती भोसले असेल दिनेश साबळे अशा अनेक मंडळींना आपण त्या निमित्तानं उपलब्ध संधी उपलब्ध करून देत असतो मला आनंद आहे की आमचे विश्वस्त येतात अशोक हांडे तुम्हाला दिलेलं आहे आणि पालकमंत्री अजय दादांच्या कामाबद्दल उपमुख्यमंत्री तर आहेच प्रशासकीय म्हणून आहेच परंतु कलात्मक त्यांचे योगदान काय हे देखील मी तुमच्या समोर आता व्यक्त झालेलो आहे त्यामुळे ह्या सर्व आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करेल की आपण जास्तीत जास्त बहुसंख्येनं आमच्या कलाकारांचं कौतुक करण्यासाठी उपस्थित राहावं <laughs>